Hi guys, good morning. मी Ambika Kamble, माझ्या ब्लॉगवर तुम सर्वांचे स्वागत आहे. आता सकाळच्या वाजलेलं आहे 8. आमच्या इथं पावसाचं वातावरण चालू आहे. तुमच्या इथं कसं आहे कमेंट करून सांगा. उठलेले आहे आता, मला एवढा आळूस आलेला आहे. सकाळ सकाळी कमजोरी महसूस होते. आता उठते, फ्रेश होते. घरात रे राडा पडलेला आहे. हो, किचन हॉल मरणाचा राडा पडला. लेकरं नुसती राडा करतात. ते उचललं राडा, उचललं राडा. चल तर मग कंटिन्यू करा, तुम्हाला दाखवते फ्रेश फ्रेश झाल्यावर. चला बाय.
साखर द्या, पावशेर दूध पिशवी द्या. खायचं पुढे का धावाला द्या. कुठं वाजलं हो पावाला? बघू शकता तिथं खाडीवाला थांबलाय. मी दुकानातून खाडी घेतली होती, पण म्हणलं इथं पाववाला आला, आता यायला लागला. मी इथं बसलेले आहे. बघू शकता इकडे खेळायला.
खारी आहे, मस्त पाव आहे, साधं पाव आहे, गरम आहे, 40 रुपये पावशेर.
खारी कितीची आहे? आणि पाव?
कोणतं ते ना?
हां?
10 रुपये.
द्या दोन. मी खारी घेतली होती, आता म्हणलं पोम पोम आवाज आला. <laughs> ताजे आहेत ना?
नंबर.
पिशवी असली तर द्या की एक. हिरवी टाका काही दूध साखर टाका द्या.
दुकानाहून दूध आणि साखर आणले. ते बघा इथं चहा बनवायला ठेवला आहे. हे दोन पाववाला आलता म्हणून दोन पण पाव घेतले. त्या पहिले मी खारी घेतली होती दुकानातून, म्हणलं आता पाव आज आले म्हणून पण पाव घेतला. हे तर बघा इथं माकड कसा बसलाय. तोंड धुतलंय, दात ब्रश केले. बघा ह्याचे दात किती स्वच्छ दिसतात है ना पिलू? काय खायचं तुला? बरोबर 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 बरोबर. चहा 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 उतू यायला, उतू येईल, उतू येईल. वाचला चहा. आता उतूच जात होता, काहीच खरं नव्हतं. हा
ते नागिन पाव खाणार आणि दूध.
नागिन पाव नाही म्हणत, नागिन पाव दुसऱ्याला म्हणतात, त्याला बन पाव म्हणतात. काय म्हणतात?
एक नागिन पाव खाणार, एक नागिन पाव खाणार, मग एक दूध पिणार.
आज दूध नाही आणलं पिल्लू.
चहा.
चहा पितो नाही बरं, आजच्या दिवस पिऊ. हा.
बघू शकता चहा वाढलेला आहे. आता आम्ही प्यायला घेतो चहा. आज मी यांना शकतो चहा देत नाही. आमचा चहा दुधाच म्हणलं तर आम्हाला रोजचे 200 रुपये पुरत नाही, कारण की ह्याला ओरिओ बिस्किट 10 10 दोन, दोघाला चार, चितळे दूध. आता पैसे नव्हते म्हणून मी दूध आणलं, 10 दूध आणलं पावशेर. आता मी अर्धा लिटरच आणते. आज ह्याला फर्स्ट टाइम चहा प्यायला लागले. ते म्हणलं जाऊ दे पाव आणलाय म्हणून. चला आता आम्ही चहा पिऊन घेतो.
या सर्वांनी चहा प्यायला.
चहा प्यायला जरा बघ. हा, होमवर्क कर लवकर. चल चल लवकर कर. पहिले ही 1 to 12चं लिहू ही स्पेलिंग. आणि
आधी असं सुद्धा लिहू का?
हे बघू शकता तुम्हाला, तुम्ही ह्याला किती मार्क्स देणार आहे बघा. हे मी लिहिलेलं दाखवलं एक साईडला, त्यांनीच लिहिलेलं आहे हे सगळं. बघू शकताय किती एकदम पहिल्यांदाच लिहिलं आहे, पण एवढं छान लिहून आहे. बघू शकता. इकडे बघ पिलू, <laughs> माझं लय लाडकं लेकरू आहे, लाडकं. गुण तर लय करतंय भारी भारी. काल ह्याचा एक व्हिडिओ काढलेला आहे डान्सचा, ती सोडणार आहे बघ. आणि पिलू चल लवकर ही 1 to 12चं काढ आणि ही काढलो उरक पटकन.
ती टाकली तुटायले ह्यासाठी
हा लिहू. आळशी एक नंबरचं ही पोरग.
माझं टॉक नाही तुटायलं.
हा नाही तुटलं, ठेवू लवकर. चला चल, मला काम करायचं, तुम्हाला एवढा अभ्यास देतेच. चला गाईस, मी तर काम करते. एक तासाने ह्याला शाळेत जायचं आहे, हे तयार झालेलं आहे.
मम्मा, मला बघ दे की.
बोल. हो मामा, असलं देते होमवर्क. बरं असलं देऊ का?
मला पण दे ना.
हे बघू शकता माझ्या छोट्या पोराने मला मम्मी मला गिरवायचं लिहून द्या, तर मी त्याला गिरवायचं लिहून देते. बघा तुम्ही आता हे कसं गिरवते. 1 मी इथं काढून देते त्याला 1 2 3 4. आता ती ह्याच्यावर गिरवणार. <laughs> कलाकार आहे माझं बारकं मुलगा.
ब्लस T
आता काय दिलं पिलू हे तुला?
W 1 E.
1 2 2 नाही दिलं, सॉरी सॉरी, 2 नाही दिलं, मी 2 इथं देते.
ठीक आहे.
सॉरी हा गाईस, माझ्याकडून गलती. 1 2 3 4 5.
खोललं पडते. वन
काय पिलू कुठे? 1 1 1.
उचलं.
हां 2 3 4 5. आपल्याला काय करायचं आता?
ह्याच्यावर गिरवायचंय.
वाव, चला मग गिरवा. चला लवकर लवकर पटपट पटपट गिरवा. इथं ठेवून गिरवा मम्मा. माझं सोनं गिरवा. पहिलं 1 गिरवायचं बाबा, बाबू पहिलं 1 गिरवायचं. 1 कुठे आहे? ते 2 आहे, 2 1 गिरव 1. 10 एक शब्द 10 वेळा गिरवायचा, म्हणजे 10 वेळा गिरवायचा. मग असे किती गिरवायचे? 1 2 3 4 5, म्हणजे 40 वेळा गिरवायचे. 4 अंक दिलेत ना, मग एक अंक 10 वेळा गिरवायचं म्हणलं किती झाले? 40 वेळा, म्हणजे 4 0 15. चला आता गाईस मी आता कामाला लागते.
वन.
हां 1 0 15. चला आता मी कामाला जाऊ, काम करू घरातलं. आता 1-1.5 तास तुम्ही दोघं बी अभ्यास करणार आहेत. बघा बघा ही किती बारीक लिहायला लागलाय का बघा, दिसायला लागलाय का ई तरी?
किती बारीक लिवायला लागला ही. ही दिसायला लागलं ई. मी ह्याला म्हणलं असं काढ, असं मोठं मोठं थोडं हळू बारीक बारीक काढायला लागलाय. ह्याला शिकायचं नाही, ह्याला मोठं नाही व्हायचं. नाही ना व्हायचं मोठं तुला? मग कसं व्हायचंय मोठं?
बरं मामा, तू
नीट बोल.
हे पेन्सिल मला यायला नाही ना.
आता त्या पेन्सिलला काय झाले?
पेन्सिल असं असं घसरायली.
होय, घसरायली का? तू तू घसरायला लागलाच बघ, तूच घसरत असेल त्या पेन्सिलवरच्या.
माई पण पेन्सिल घातलाय मी चांगलं करते.
मम्मा, तुला मोठं व्हायचंय, तुला मोठं होऊन काय व्हायचं? IPC police व्हायचंय, है ना पिलू?
हा.
तुझं स्वप्न साकार करायचं आहे ना पिलू?
वन.
बघू शकता, आम्ही शाळेच्या जवळजवळ आलेलो आहे. ही शाळा आहे. जाऊ का?
हाँ, आप आप वर्ग में बैठो, ठीक.
काय मी त्याला आता शाळेतून सोडून जस्ट आलेले आहे. 5 मिनटं झालेले आहेत. मी माझ्या मोठ्या पोराला शाळेत सोडून आले. आता तरी कंप्लीट शाळा की 5 वाजता सुटणार आहे शाळा. तर मी काय करते, माझ्या बारक्या मुलांना आंघोळ घालून घेते. मी तर सकाळीच आंघोळ केलेली आहे. मी आंघोळ केल्यावरच घरात हात लावते सगळ्याला. आणि तुम्हाला सांगते, आता मी घरातला एवढा राडा पडलाय ना घरात, काय तुम्ही सांगूच नका, एवढा राडा पडलाय गाईज, मी काय बोलू. बाहेरची कामं केलेली पत्करतात. बाहेरचा पैसा दिसतो, ही दिसतं माणूस शिनवाटा जातो, चार लोक येतात, बसतात, आपण बोलतो, खातो, पितो, राहतो, म्हणून काम केलेला शिनवाटा निघून जातो. सकाळ संध्याकाळी आला आपण लेकराचं तोंड बघितलं तर शिनवाटा निघून जातो. पण घरातली कामं म्हणल्यावर एक डोकं खायची गोष्ट आहे. घरातलं काम आता नीटनीटकं केलं नंतर राडा, आता नीटनीटकं केलं नंतर राडा. आणि लेकरं बी ना नुसतं काय सुधरू देत नाहीत बघा, काय करू काय नाही. म्हणून तुम्हाला सांगते, घरातली कामं एवढी डोके खावेत ना, आता राडा केला की पुन्हा राडा होतो. म्हणून बायकाला कधीही फोर्स करू नका, तू दिवसभर काय करते घरात, तुम्हाला नाही माहिती. तुम्ही लोक गडी माणसं चार लोक पैसे कमवतायत, तुम्हाला ते दिसतंय, पण बाया किती घरात राबतायत ते दिसत नाही. आणि एक मुद्दा सांगायचं म्हणल्यावर, आता मी काल 22 तारखेला रिचार्ज टाकला. हा, ह्या बाजूला या खिडकीच्या मागं बिल्डिंग बनायला लागली चौथ्या मजल्याची, आणि ते हे वकिलांची बिल्डिंग आहे, वकील आहेत त्या बिल्डिंगचे मालक. मी काल रिचार्ज टाकला 22 तारखेला, 300 रुपयाचा रिचार्ज टाकला. ऐकून घ्या, कारण की लेकरासाठी टाकला होता या टीव्हीला, की लेकरं बघतात म्हणून TV.
रिचार्ज टाकला, वरी जाऊन बघते तर शिडीला काय केलं सुतळून ती ताडपत्री असते ना बघा, म्हणजे ह्या खिडकीवर बघा सिमेंट ही उडलेलं आहे, ह्यांची नुकसान नाही व्हावं म्हणून आणि ताडपत्री टाकले आणि ताडपत्रीचा लोड माझ्या डिशला टाकला, डिशला गुंदळली ताडपत्री ह्यानी रशीने, तर ते सगळं सिमेंट जेवढं पडेल तेवढं शिडीला लोड आहे का नाही. एवढं बी कळून नाही का की हा बाबा ती सिग्नलला थोडा बी गट्टूला हलवलं की सिग्नल लागणार नाही, चालत नाही. म्हणजे दुसऱ्याचं नुकसान म्हणल्यावर एवढं असतं ना गाईस, काय सांगू नका. कसं दुसऱ्याला कळत नाही, म्हणजे आपलं स्वार्थ पाहण्यासाठी दुसऱ्यांचं नुकसान करायचे म्हणल्यावर हे कुठनं गोष्ट आहे. म्हणून मी त्याला सकाळपासून मी किती 10 वेळा त्या बिल्डिंगमध्ये चकरा मारल्या. कामगारांना सांगितलं की मालक कधी येतो, ती म्हणते आताच येतो ना, आताच येतो, आताच येतो. आज 1.5 दिवस झाला, म्हणजे नुकसान किती झाली कालचं नेट, म्हणजे एक दिवसाचं 300 रुपयाचं, एक दिवसाचं नेटचं पैसे किती होतात एक दिवसाचे सांगा बरं. आपण कसं टाकतो, घड्याला पैसे येतात का? आणि सुद्धा आता दुपार झाली, 1 वाजत आला तरी बी रिपेरिंग करायला नाही आले, काय नाही. बघू शकता आता तुम्ही. चला आता मी बोलणं आपलं लय मोठा ब्लॉग, तर मग कंटिन्यू करा आणि पूर्ण व्हिडिओ पहा.
बघा आमच्या इथं संध्याकाळी 4-5 वाजता माकडं आलते बघा. ही मोठे त्याची मम्मी आहे आणि त्याचं बारकं पोरगं आहे, म्हणजे बाळ आहे त्याचं. त्यांना ना असं गोड गोड दिलं ना तरच खात होते. आता बघा ही मोठी त्याची मम्मी आंबा दिलता, आंबा कसं खायला लागले गोड गोड. आणि त्या काकांनी त्याला हे दिलं तर कसं लगेच चावायला येत होतं. आणि ते बारकं माकड बी ना बिस्किट आणि गोड गोडच खात होतं. बाकी मीने बी चपाती दिली तिथल्या माणसांनी, आमच्या इथल्या चाळीतली चपाती दिली पण नाही खाल्ली. व तो मजाने एका शेजारी. आता बघा तिथनं खाऊन झालं तर इथं आली उडत उडत पुढच्या बिल्डिंगमध्ये आली. तर आता ही रस्ता धुंडाय तिचं बारकं बाळ ते त्या झाडावर बसलेलं आहे पलीकडं. मग आता ही विचार करते कुठनं जाऊ कसं जाऊ. मग ही आता थोडी बसती बसती विचार करते, विचार करत करत मग ही आता चालायला लागली इकडं. चलून ही आता तिथं बसती आणि धरून ती स्टाईल बघा तरी उतरते कशी. ब्लॉग आवडला असेल तर लाईक सबस्क्राईबर नक्की करा. धन्यवाद.